नमस्कार माझ्या सगळ्या ताईंना. तर सगळ्यात अगोदर सगळ्यांना श्रावण सोमवारच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. खरं तर हा व्हिडिओ उशिरा येईल, पण तरीसुद्धा तुम्हाला सगळ्यांना श्रावण महिन्याच्या हार्दिक शुभेच्छा. तर सकाळी सकाळी आंघोळ वगैरे झालेली आहे आणि बाकीचे घरातील कामं देखील आवरलेले आहे. मुलं गेलेले आहे स्कूलमध्ये आणि मिस्टर गेलेले आहेत ऑफिसला. तर तेव्हाच असा निवांत वेळ भेटतो. आणि जर सकाळी सकाळी जर पूजेची गडबड करायची म्हटलं ना, तर मग मुलांचं आणि सगळ्यांचं सगळंच डिस्टर्ब होऊन जातं. त्यामुळे मग सगळे जिकडे तिकडे गेल्यानंतर म्हटलं चला आज सोमवार आहे, निवांत अशी पूजा करावी. तर आज उंबरठ्याला हळदी हळदीचं लेपन देखील मी करणार आहे. दररोज तर नाही, पण कुठला स्पेशल दिवस असेल आणि अमावस्या, पौर्णिमा किंवा एखादा सणवार असं जर असेल तर तुम्ही देखील मैत्रिणींनो उंबरठ्याला हळदीचं लेपन नक्की करत जा. खूप पॉझिटिव्ह वाटतं आणि खूप प्रसन्न तो दिवस आपल्याला जात असतो. अगदी आपल्या घरात पाऊल ठेवताना आपला उंबरठा अगदी स्वच्छ सुशोभित दिसतो ना, तर तेव्हा खरंच खूप भारी वाटतं. तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा अनुभव येईल की किती प्रसन्न आपल्याला त्या दिवशी वाटत असतं. तर मी साध्या सिंपल पद्धतीने उंबरठ्याला हळदीचं लेपन करून घेतलं आणि नंतर तुळशीची वगैरे बाहेरची जी पूजापाती आहे ती सगळी करून घेतली आणि त्यानंतर आता मला महादेवांना अभिषेक देखील करायचा आहे. आज काय होतं ना, मंदिरांमध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये गर्दी असते आणि मग आपल्याला जर मंदिरात बेल वाहायचं म्हटलं ना, तर खूप जास्त वेळ तिथे थांबावं लागतं. आणि मग ज्या बायका समजा एजेड असतात तर त्यांना तिथे थांबायला जमतं, पण मग आपला टायमिंग नुसारच सगळं करावं लागतं, कारण मुलांचा यायचा टाईम असतो, घरी पण कोणी पाहिजे. म्हणून मग शक्यतो आता माझ्याकडून ते शक्य होत नाही, मी फक्त दर्शनासाठी जात असते. आणि जर सकाळी सकाळी लवकर आवरून गेलं तर होतंही, पण मग सगळं खूप जास्त रुटीन हेक्टिक होऊन जातं आणि खूप जास्त हेक्टिक करून घेण्यापेक्षा म्हटलं मस्त घरी पूजा वगैरे केली ना तर ती अगदीच उत्तम. तर सगळ्यात अगोदर मी पूजा मांडणीच्या अगोदर मस्त अशी स्वस्तिक काढून घेत असते. त्यानंतर पाट ठेवून महादेवांना ना पांढरं वस्त्र खूप जास्त आवडतं, त्यामुळे मग पांढरा रुमाल मी इथे टाकत असते. त्यानंतर मग सगळ्यात अगोदर सुपारीच्या गणपतीची पूजा करून घेत असते. सुपारीच्या स्वरूपात मी गणपतीला स्नान वगैरे घालते आणि मग त्यानंतर महादेवांची अभिषेक वगैरे करून घेते.
चला आता माझा बेल वगैरे वाहून झालेला आहे आणि देवघराची देवघरातील देखील पूजा वगैरे झालेली आहे आणि देवघराच्या जवळच मी ही पूजा मांडणी करत असते, म्हणजे मग आपल्याला दुसऱ्या दिवशी ते उचलायलाही सोपं जातं. तर बघा ना किती छान प्रसन्न वाटतं ना जेव्हा घरामध्ये अशी पूजा वगैरे होते, धूप दीप लावलं जातं, तर खरंच खूप भारी वाटतं. तर आता सगळं पूजा झाल्यानंतर म्हटलं चला शरयूचा टाईम झालेला आहे, तर तिला घ्यायला मी चाललेले आहे स्कूलमध्ये. तर तिला घेऊन मी तसंच मंदिरामध्ये जाईल दर्शनासाठी, कारण तिच्या स्कूलमधून येतानाच आमचं कॉलनीतील मंदिर आहे, तर तिथेच मग दर्शन वगैरे घेऊन आम्ही येऊ. तर तिला ना आज स्कूलमध्ये तिच्या मॅमचा बड्डे होता, तर सगळ्या मुलांना आज त्यांनी चॉकलेट दिलेले होते, तर खूप खुश होती आणि तिला वाटत होतं आज काहीतरी नवीनच आहे, तर मस्त पळत होती आणि मी घेते की काय असं वाटत होतं. आणि येताना ना ही छोटीशी दुकान इथे आहे बघा, तर या दुकानातून आम्हाला काही ना काही पाहिजेच असतं. तर तिचं आज असं म्हणणं होतं की मम्मा लड्डू गोपाल घे, म्हणजे लाडू घे आणि मग आपण देवाला तो प्रसाद ठेवूया. तर तिला देखील आता कळायला लागलेलं आहे की मंदिरामध्ये आपण जातो म्हणजे काही ना काही प्रसाद ठेवतोच. तर आज खरंच मला खूप छान वाटलं, तिच्या स्वतःच्या हाताने ती असं म्हटले म्हटली आणि स्वतःच्या हाताने तिने महादेवांना मस्त राजगिऱ्याच्या लाडूचा प्रसाद ठेवला. तर खरंच तिला देखील आता काही गोष्टी कळायला लागलेल्या आहेत. आता मंदिरामध्ये आलेले आहे आणि बघू शकता आज खूप जास्त प्रमाणामध्ये गर्दी असते मंदिरामध्ये. तर साडेबारा वाजलेले होते तरी देखील खूप बायकांची गर्दी होती, म मंदिरामध्ये पण तितकीच आणि बाहेर देखील तितकीच. तर म्हणूनच मी ना घरीच बेल वाहत असते, कारण मग एवढ्या गर्दीमध्ये पॉसिबल होत नाही. तर दर्शन वगैरे घ्यायला तर नक्कीच येते, दुपारी जमलं तर दुपारी किंवा मग चार वाजेच्या नंतर देखील मी दर्शनासाठी येत असते. तर बघू शकता सगळ्या बायका खूप छान अशी पूजा करत होत्या. मी देखील पूजा करून घेतली आणि दर्शन वगैरे घेऊन आता लगेचच घरी जाईल, कारण मला फराळाचं देखील बनवायचं आहे. तर काही काही जणी ना दुपारी उपवास सोडतात आणि काही काहींकडे संध्याकाळी देखील सोडतात. तर मैत्रिणींनो, तुम्ही कधी उपवास सोडता ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा आहे आमचा मंदिराचा परिसर. खूप छान असा ओपन स्पेस आम्हाला दिलेला आहे कॉलनीमध्ये. तर मु लेकरं पण इथे खेळायला येतात आणि खूप छान मंदिर पण आहे, तर मस्त वाटतं. चला आता घरी आले, म्हटलं चला साबुदाणा परतून घ्यावा. शरीरसाठी थोडासा फिक्का बनवला आणि मग आमच्यासाठी तिखट. आता फराळ पाणी वगैरे करून घेते.
आणि संध्याकाळी उपवास सोडते. शक्यतो बऱ्याच जणांकडे ना प डबल तिखट खाल्ल्या जात नाही, पण आमच्याकडे सगळेच खातात म्हणून आम्ही देखील खातो. तर साबुदाणा रेडी झालेला आहे, या तुम्ही देखील फराळ करायला. तर आता उपवास फक्त आम्हाला दोघींनाच होता, बाकीच्यांना तर नव्हता, माझ्या नणंदबाई आणि मी. तर आम्ही दोघीजणी मस्त असं फराळ करून घेतो. आणि हा व्हिडिओ कसा वाटला मैत्रिणींनो नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल, आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सगळे व्हिडिओ भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत माझ्या सगळ्या ताईंना मैत्रिणींना नमस्कार.